नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचा nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण tait परीक्षा दोन हजार चोवीस याची जाहिरात केव्हापर्यंत येऊ शकते याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की टी ई टीची जी जाहिरात आहे जुलै किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये येऊ शकते, त्याबाबतची संपूर्ण बातमी पण आपण या ठिकाणी वाचलेली होती. तर मित्रांनो, आता खंडपीठ औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, खंडपीठ औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर याबाबत एक अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता राईट पिटिशन नंबर दोन हजार सातशे तेरा दोन हजार चोवीस. तर बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर तर या ठिकाणी बघा काय म्हटलं, State in now obliged to conduct the TET twice a year. म्हणजे टेटची जी परीक्षा आहे मित्रांनो ते वर्षातून दोन वेळा घेण्यात यावी. तर पहिली जी टेटची परीक्षा झालेली होती ते दोन हजार सतरामध्ये झालेली होती आणि त्यानंतर जी टेटची परीक्षा झालेली आहे ते दोन हजार तेवीसमध्ये झालेली होती. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता टेट दोन हजार तेवीस. Referring to the second page of X submit that the T E T exam is tentatively scheduled to be held in August किंवा सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, टी ई टीची जी परीक्षा आहे हे ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये घेण्यात यावी आणि the TET exam is tentatively schedule in November or December दोन हजार चोवीस. आणि टेटची जी परीक्षा आहे मित्रांनो ते त्यानंतर नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यात घेण्यात यावी. तर या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, तर टेटची जी परीक्षा आहे ते ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये घेण्यात यावी आणि टी ए आय टी याची जी परीक्षा आहे नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यामध्ये घेण्यात यावी. तर टी ई टी परीक्षा ही ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये होऊ शकते. तर या ठिकाणी म्हटलेलं held in August and September आणि T A I T TET exam he scheduled in held November and December. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आहे. तर टी ई टी नंतर टेटची पण जाहिरात या ठिकाणी येणार आहे. टी ई टी ऑगस्टमध्ये होईल आणि टेटची परीक्षा ही नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तर ही जी संपूर्ण माहिती आहे आपल्याला कोर्टच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता खंडपीठ औरंगाबाद यांच्या माध्यमातून ही संपूर्ण सुनावणी कोर्टात करण्यात आलेली आहे. तर जे विद्यार्थी शिक्षक भरतीची तयारी करत आहात त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. टी ई टी नंतर टेटची पण परीक्षा लगेचच होणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.